लोखंडी तव्यामध्ये मासा फ्राय केल्यामुळे त्याची चव ही अप्रतिम लागते. मग तुम्ही तो भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, कशासोबतही खा किंवा नुसता तसाच खाल्ला तरी देखील तो अप्रतिम चवीचा लागतो. अशीच एक रेसिपी आज आपण बघणार आहोत. लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक पापलेट घेतलेला आहे. साधारण वजनाने हा 300 ग्रॅम पापलेट आहे. याला स्वच्छ धुतलेला आहे मी व याच्या दोन्ही बाजूंना चिरा देऊन घेतलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, या प्रकारे याला दोन्ही बाजूंनी चिरा देऊन घ्यायच्यात. दोन्ही बाजूंनी चिरा दिल्यामुळे मसाला आतपर्यंत लागला जातो. आता याला आपण बाजूला ठेवू. आता एक मसाला करून घेऊ याला लावण्यासाठी. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही घेऊ शकता. बॅडगी मिरची घेतलेली आहे अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. जास्ती पातळ हे मिश्रण करायचं नाही. हा मसाला माशांवरती व्यवस्थित कोट झाला पाहिजे इतपतच याला पातळ ठेवायचं आहे. थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तो व्हिडिओ शूट झालेला नाही, त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही पाहू शकता इतपत घट्ट याला ठेवायचं आहे. आता हा व्यवस्थित माशांना लावून घेऊ आपण. हा मसाला माशांवरती लावल्याच्या नंतर साधारणपणे 20 मिनिटे ते अर्धा तास मासा असाच ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे मसाले माशामध्ये व्यवस्थित मुरले जातात. आता इथे हाताने व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. माशांना ज्या चिरा दिलेल्या आहेत त्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. त्यामुळे आतपर्यंत खाताने माशाला चव येते. इथे व्यवस्थित माशाला मसाला लावून झालेला आहे. आता साधारण 20 मिनिटे इथे झालेली आहेत. गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे. साधारण 6-7 चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तीच घालायचं आहे. अलगदपणे मासा ह्या तव्यामध्ये सोडायचा आहे. तेल उडणार नाही याची खबरदारी घ्यायची. आता उरलेला मसाला सर्व आपण वरून माशाला लावून घ्यायचा आहे. आता खालून मासा खरपूस असा तळला गेलेला आहे. आता याला पलटून घेऊ आपण.
तुम्ही पाहू शकता मासा खरपूस असा तळला गेलेला आहे. आता यावरती थोडी कढीपत्त्याची पाने घालू. अशी पाने घातली की तेलामध्ये ती तळली जातात व त्याचा एक सुवास हा माशाला लागतो. आता दुसरी बाजू देखील माशाची व्यवस्थित तळून झालेली आहे. खरपूस असा मासा आपला तळला गेलेला आहे. याला सर्व करून घेऊ. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचे मासे तुम्ही लोखंडी तव्यामध्ये फ्राय करू शकता. अतिशय अप्रतिम चवीचे बनतात. हा मासा तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा नुसता देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.